चला, आपल्याकडं भाजीला काही नसेल किंवा कोण आलं आणि आपल्याला छान अशी मस्त टेस्टी अशी भाजी बनवायची, तर आपण पाहूया आपण कशी झटपट भाजी आणि मस्त अशी टेस्टी अशी भाजी बनवू शकतो. पहा किती वाफाळे मस्त अशी भाजी दिसते आणि चवीला पण अप्रतिम लागते मस्त अशी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण पहा. इथे पाहतोय आपण बेसनची वडी. तर मस्त असे आपण बेसन घट्टसर ओवा घालून मसाले घालून घट्टसर गोळा करून त्याला आपण रोल करून उकळत्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचे. पहिले आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये पाच मिनटं आपल्याला ते गोळे छान असे झाकण मारून वाफवून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. आपण वडी ज्याप्रमाणे वाफवतो ना त्याप्रमाणे ते पाण्यामध्ये वाफवायचे आहेत आपल्याला, जाळीवरती वाफवायचे नाही आहेत ते. तर या पद्धतीने आपल्याला ते काढून घ्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्या छोटे छोटे काप तयार करून घ्यायचे. तर फोडणीसाठी आपल्याला इथे कांदे घ्यायचे दोन तीन आणि टोमॅटो लागणार आहेत. मी इथं दोन टोमॅटो वापरलेले आहेत, किसून घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये बारीक करून हवे असेल तर तुम्ही तसे वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला फोडणीमध्ये तेल घातल्यानंतर जिरं घालायचं, कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये मसाले आपल्याला फोडणीमध्ये न वापरता इथे आपल्याला मसाला नाही करायचा आहे, तर त्याच्यासाठी छान अशी टेस्ट आणि बाइंडिंग येण्यासाठी मस्तपैकी घट्टसर दाटसरपणा तयार होण्यासाठी आपल्याला इथे त्याच्यामध्ये दही वापरायचे. तर दहीमध्ये सगळे मसाले मिक्स करायचे, मीठ मिक्स करायचा आणि तुम्हाला असेल तर तुम्ही कसुरी मेथी असेल तर तीही वापरू शकता. फोडणीमध्ये टेस्ट इतकी अप्रतिम उतरते ना कसुरी मेथीची. इथे तर दही फोडणीमध्ये घातल्यानंतर छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत ते परतून घ्यायचं आहे. दही मसाले मस्त असे तेल सुटला पाहिजे. नंतर इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाण्याला एक उकळी सुटली ते आपण ज्या वड्या करून घेतल्या आहेत बेसनच्या त्या सोडायच्या आणि त्यांनाही छान एक दोन ते तीन मिनटं आपल्याला उकळून घ्यायचे. दहीची टेस्ट त्याच्यामध्ये पूर्णशः उतरली पाहिजे, त्याच्यासाठी उकळून घ्यायच्या. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडीशी एक चमचाभर आहे ना साखर घालायची, कारण आपण टोमॅटो वापरला आहे, दही वापरलं आहे, दोन्हींचीही टेस्ट आंबट असते. तर थोडीसं आपण त्याच्यामध्ये साखर घातली ना टेस्ट बॅलन्स राहते आणि मस्त अशी लागते चवीला, भन्नास चव येते. उकळून घ्यायचं झाकण मारून. आणि या पद्धतीने जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हीही एकदा या पद्धतीने करून पहा बेसनची वडी मस्त लागते आणि अशी घट्टसर झाली की मस्त अशी गरमागरम आपल्याकडं कोणी पाहुणे आले, भाजी नसेल शिल्लक, त्या पद्धतीने तुम्ही पटकीने बेसनची वडी करून त्याची भाजी करू शकता. इथे कोथिंबीर घालायची, मस्त अशी सर्व करून घ्यायची, खूप टेस्टी लागते. कशी वाटते ते नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब. हे पहा मी अशी भाजी करते जर माझ्याकडे कोणी येणार असेल किंवा, आणि मस्त टेस्ट असते त्यामुळं सगळे आवडीने खातात. तुम्ही करून पहा, तुम्हाला कशी वाटली ती पण सांगा एकदा.
जास्त आपल्याला घट्ट करून घ्यायची नाही आणि जास्त घट्ट केली तर ज्याप्रमाणे थंड होत जाते तर तसं ते दाटसर होत जाते. त्याप्रमाणे आपल्याला इथे घट्ट करून घ्यायचं आणि एवढंच ठेवायचं. रस्सा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.